नमस्कार मित्रांनो, श्री समर्थ कांस्यथाली सेंटरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. हे शॉप आम्ही नवीनच ओपन केलं आहे आता, श्री समर्थ कांस्यथाली फूट मसाज म्हणून. आणि आपल्या शॉपमध्ये काय काय आहे, काय काय मशीन्स आहेत आणि कांस्य थाली आपण कशी काय बोलतात वापरायची आणि त्याचे फायदे काय आहेत ते आपण आता बघूया. चला तर मग. ही आहे कांस्य थाली फूट मसाजची कांस्य थालीची मशीन. ही बघा, ही इकडे एक ठेवलेली आहे आम्ही आणि प्लस इकडे पण आहे. ह्या दोन्ही मशीन ज्या आहेत त्या सेम आहेत अगदी. मी तुम्हाला दाखवते आता चालू कशी करायची आणि कसं त्याच्यावरती बसायचं. ही कांस्य थालीची थाली आहे, त्याच्यावरती हे ॲक्युप्रेशरचे पॉइंट आहेत. हे वाटी आहे, ही वाटीवरती पण पॉइंट असतात आणि ही ते बाहेरही डॉट असतात, म्हणजे ॲक्युप्रेशरचे पॉइंट असतात. आता इथे आपण असे ह्याच्यावरती पाय ठेवायचे. इथं आपण असे ह्याच्यावरती पाय ठेवल्यावरती इथे आपल्याला खाली सपोर्टला, पाया पोटऱ्यांच्या सपोर्टला इथं हे आहे, स्टँड आहे, त्याच्यावरती आरामशीर पाय ठेवून हे पाय असे ठेवायचे. त्याच्यावरती तेल टाकलं जातं. आपल्याकडे खोबरेल तेल, मोहरीचं तेल, तिळाचं तेल प्लस तूप असे 4 प्रकारचे, 3 प्रकारचे तेल आणि तूप असं आपल्याकडे हे आहे. हे तेल टाकल्यावरती प्रॉपर पाय असे तुमचे ह्या टाचांवरती, टाच, तळवे, तुमच्या पायाची बोटं ही प्रॉपर ह्या वाटीवरती अशी घासली गेली पाहिजे. मशीन तर तुम्ही बघितली कशी वापरायची. आता कांस्य थाली का करायची, तर तुम्हाला गुडघेदुखीचा, टाचदुखीचा, कंबरदुखीचा काही त्रास असेल, शरीरातील पित्ताचं प्रमाण कमी करायचं असेल, शरीरातील उष्णता कमी करायची असेल, तुम्हाला खूप थकवा जाणवत असेल, वाताचा त्रास असेल तुम्हाला, तर ह्या पायावरती सूज आली असेल, तर ह्या बऱ्याचशा कारणांसाठी कांस्य थाली खूप खूप उपयोगी पडते. फक्त 10 मिनिटासाठी असते ती. 10 मिनिटामध्ये तुम्हाला खूप छान मसाज मिळतो. आणि जे तेल आहे, आपण जे तेल वापरतो त्या तेलाचे फायदे काय काय आहेत ते आपण ह्या साईडला इथे असे हे करून लावलेले आहेत, पोस्टर बनवून लावलेले आहेत. कांस्य थाली झाली. आता दुसरी जी मशीन आमच्याकडे आहे ही फूट आणि काफ्सची आहे. त्यामध्ये फूट अँड काफ, काफ आणि फक्त फूट असे 3 वेगवेगळे प्रकारचे मसाज होतात. जर तुम्हाला पायामध्ये क्रॅम्प्स येत असतील, बोटांमध्ये क्रॅम्प्स येत असतील किंवा पाय तुमचे वळत असतील तर 15 मिनिटं ही मशीन खूप छान मसाज. तिसरी मशीन जी आपल्याकडे आहे ती आहे बॅक आणि नेकसाठी. ही आहे नेकवरची आणि ही खाली आहे बॅकची. ही पूर्ण कमरेपर्यंत तुम्हाला हीट, व्हायब्रेशन आणि कंप्रेशन अशी प्रॉपर करून देते. मानेचा आणि पाठीचा खूप छान मसाज होतो ह्याच्यावर. ही पाचवी मशीन ही नी मसाजर आहे. ही गुडघ्याला 10 मिनिटं एका साईडला आणि एका गुडघ्याला 10 मिनिटं अशी ही 20 मिनिटं ही मशीन चालते आणि ही खूप छान आहे. तुम्हाला हीट, व्हायब्रेशन आणि कंप्रेशन अशी ही प्रॉपर गुडघ्याला मसाज करून देते.
सगळ्यात लास्ट आणि खूप जास्त डिमांडेबल म्हणजे आमची ही फुल बॉडी मसाजची चेअर. ही फुल बॉडी मसाजची चेअर आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डोक्यापासून मान, शोल्डर्स, हात, पाय आणि तुमचं बॅक आणि पूर्ण पाठीचा मणका ही पूर्ण तुम्हाला मसाज करून देते. ही अशी पूर्ण मशीन आहे ज्याच्यामध्ये तुम्ही झिरो ग्रॅव्हिटीवरती मशीन टर्न होते आणि तुम्ही आरामशीर 20 मिनटं ह्याच्यामध्ये मसाज घेऊ शकता.